नमस्कार नाट्यरसिक हो, आज पुण्याच्या बालगंधर्वमध्ये एक मस्त नाटक बघायला आलेली आहे, आबा की आएगी बारात. नाटकाच्या नावावरूनच तुम्हाला कळलंय विनोदी अंगानं जाणार हे नाटक असणार आणि ते नाटक तसंच आहे. आपल्या मराठी मनांना आवडणारा, टेलिव्हिजनवरून अत्यंत लोकप्रिय झालेला अभिनेता, त्यातही कोकणातला रंग हा त्यांच्या अभिनयाचा विशेष भाग आहे, ते म्हणजे प्रभाकर मोरे. या नाटकात त्यांचा अभिनय तर आहेच, पण या नाटकाचे दिग्दर्शक देखील ते आहेत. ही सगळी नाटकाची टीम आपल्याशी गप्पा मारायला आतुर आहे. आपण त्या सगळ्यांशी गप्पा मारणार आहोत, नाटकाची हलकी झलक देखील बघणार आहोत आणि तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना या निमित्तानं मी आवाहन करते की जरूर हे नाटक बघायला प्रेक्षागृहात या. आपण सगळ्या कलाकारांशी गप्पा मारूया.
तिकडे आहे, ते बघ तिकडे आहे.
Mention not.
ते बघ तिकडे आहे ती. तू एका जागेवर थांब ना.
अहो, मी एकाच जागेवर आहे.
तुला नाही रे बोलत आहे, तुला नाही, हा तुला नाही.
मग कोण आहे?
हा ती बघ आई आहे बाजूला.
आई ते.
हा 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 हा,
हो आई. ते तुमचं मेन्शन थांबवा, माझ्या टेन्शनचं काय ते बघा.
तुला कसं टेन्शन आहे रे? अरे एवढी सुंदर मुलगी आहे, तिच्यावर लग्न कर आणि जा अमेरिकेला.
आणि मी काय करू?
ते तुझं तू बघून घे, मी काय करू.
पाहिलं, लग्न आधी कसं बोलतोय ते.
अतिशय एक सुंदर करमणूक करणारं एक नाटक आहे. करमणूक करता करता डोळ्यात थोडंसं पाणी पण आणेल असं एक नाटक आहे. फार इनर करंट या नाटकात चांगलं आहे. फार चांगली टीम जमली आहे. आमचे लेखक आले आमचे प्रदीप प्रभुणे. हे प्रदीप प्रभुणे, नमस्कार.
नमस्कार.
लेखक आहेत प्रदीप प्रभुणे, सुनील पाटेकर याच्यात अभिनेते, विशाख मामणकर, रोहिणी झेंडे आणि सुजाता किरण. अशी कलाकार मंडळी आम्ही हे नाटक करतो. मी दिग्दर्शन हे काय माझं पहिलंच नाही, याच्या अगोदर मी जवळजवळ सात एक नाटकं दिग्दर्शित केलेली आहेत. पण हे नाटक मला फार करावं असं वाटलं की ह्या संहितेमध्ये फार ताकद होती, फार छान मनोरंजन आहेच, पण फार विषय की नातं कसं असावं, नवरा बायकोचं रिलेशन कसं असावं ह्या नाटकात आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे हसता हसता डोळ्यात पाणी येईल असे नाटक आहे. म्हणजे मी हास्य जत्रेमध्ये फार विनोदी भूमिका करतो, तुम्हाला माहितीच आहे, पण ह्या नाटकामध्ये फार मला माझं वेगळं काम तुम्हाला बघायला मिळेल आणि नक्कीच तुम्हाला आवडेल.
कोण आहे?
पैशात काय?
मैं नहीं पैसा.
ओळखा बरं.
शेवंता.
अगं बया, ओळखलं.
हा बस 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 काय नाही हरकत नाही. <laughs> काय ग हे, काय काय अवतार काय केलाय? हे कपडे घालून कुठे चाललीस तू?
ते किटी पार्टी होती ना,
किती? अच्छा, किटी पार्टी होती म्हणून का एवढेच कपडे घालशील?
वय. जास्तच घातले, एवढेच घालणार होते.
अरे बापरे. मग
ते स्नॅपचॅट आहे ना, स्नॅपचॅट,
अच्छा अच्छा, स्नॅपचॅट.
हा, त्याच्यासाठी असे कपडे घालून फोटो काढायला लागतात आणि इन्स्टावर लोड करावे लागतात.
अच्छा, त्याचं काय ग? हो का? इन्स्टा लोड घेतो तुझ्या फोटोचा.
प्रभाकर मोरेंना हे नाटक भावलं. भावलं म्हणण्यापेक्षा त्यांच्या मनाला भिडलं ॲक्च्युली. म्हणजे नाटक कॉमेडी असलं तरी त्याचा विषय जो आहे तो, आणि प्रभाकरसारखा सेन्सिटिव्ह दिग्दर्शक मला लाभला आणि तो मेन रोलमध्ये आहे. दुसरी गोष्ट एक सांगू मी तुम्हाला सगळ्यांना शेअर करू इच्छितो की या नाटकाची जी स्टोरी आहे ती माझी ओरिजिनल स्टोरी माझ्या आयुष्यात घडलेली आहे. त्याच्यामुळं हे नाटक जास्त उतरलं गेलं आहे ते भावनेने. आमची धनू आहे, धनश्री, तिचा डबल रोल आहे ह्याच्यामध्ये. पण एक सांगतो तुम्हाला की अप्रतिम अप्रतिम. आणि ही आमची दुसरी मुलगी छान काम करते, ती तिन्ही शेवंताचा रोल केला, अप्रतिम करतात सगळे कलाकार. हा विशाख आहे, तर पाटेकरात आता बोलला, अप्रतिम काम करतात सगळे लोक. आणि हे नाटक त्यांनी माझं इथं होतं ते इथं नेऊन ठेवलेलं आहे. आणि माझं एक हे आहे की ह्या हा जो रोल आहे प्रभाकरचा, प्रभाकरकडं लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलणारा रोल आहे हा तर त्याच्या आयुष्यातला, आणि त्याच्यात यशस्वी झालेला आहे प्रभाकर. हां.
तुम्हाला तर काहीच माहित नसतं.
मला
तुमचं आपल्या प्रॉपर्टीकडे लक्षच नाही.
हा माझं अगदी प्रॉपर्टीवर बारीक लक्ष आहे.
मग नावावर करून घ्या की.
होय ना? नाही, नको
अहो घ्या की.
नको,
का?
तलाठी आला.
आबा की आएगी बारात या नाटकामध्ये मी दोन भूमिका अ, साकारते आहे. अ, एक तर अ, बायकोचं कॅरेक्टर करते आणि दुसरं आहे ते एक अ, प्रेमिकेचं कॅरेक्टर करते, ते मोनिकाचं कॅरेक्टर करते. अ, दोन्ही कॅरेक्टर करायला मला खूप मजा येते आणि मुळात आम्हाला सगळ्यांना या नाटकामध्ये काम करताना आम्ही या नाटकाची खूप वेगळी मजा घेतोय, त्याच्यामुळे आम्हाला करताना खूप एक वेगळी गंमत येते, म्हणून ऑडियन्सला बघायला पण मजा येते.
अ, अचानक काही सीन घडतात असे की जे अ, आम्ही कधीच रियाज रियाज केलेला नाही आहे त्याचा, ते अचानक स्टेजवर घडून येतात आणि प्रभा <laughs> प्रभाकर सरांबरोबर काम करण्याची एक वेगळी अ, मेजवानी आम्हाला सगळ्यांना मिळालेलीच आहे.
याचं म्युझिक आम्ही मुंबईला केलं तेव्हा प्रभाकरजी पण बरोबर आले होते आणि त्यांच्याहीमुळे आम्हाला एक्झॅक्ट क्यूज कुठे कुठे कसे करायचे, त्यामुळे मला खूप छान वाटलं म्युझिक करताना. स्वतः डायरेक्टर पण माझ्याबरोबर म्युझिक डायरेक्टरबरोबर होते, म्हणून याचं म्युझिक एकदम खूप छान झालं.
वा.
सगळ्यांना मजाच येईल.
काही नाही ग, ती किती पार्टीला गेली होती, सुंदर कपडे घालून आली म्हणून तिचं कौतुक करत होतो.
एवढी एवढीशी कपडे घालून कौतुक करत होता, लाज वाटत नाही का तुम्हाला?
कसली लाज त्याच्यात?
क्षेत्रफळ बघा. अहो, तिचं क्षेत्रफळ बघा किती मोठं आहे. काय म्हणते?
काही नाही, क्षेत्रफळ फार मोठं आहे म्हणते.
एक गुंठा तरी घ्या की.
आबा की आएगी बारात हे नाटक आत्ता तरी प्रत्येक प्रयोगागणिक खूप छान प्रगती करत आहे, लोकांना आवडत आहे.
हां.
महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आम्ही याचे गोव्यात प्रयोग केले, तिथंसुद्धा ते प्रचंड आवडलेले आहे.
वा. हां.
मला खात्री आहे आणखीन थोडे दिवस ह्या नाटकाला सुद्धा हाऊसफुलचे बोर्ड लागायला लागतील.
वा वा, सदिच्छा आहेत आमच्या.
तर मला असं तुमच्या माध्यमातून आवाहन करायचं आहे की हे नाटक तुम्ही या, बघा, अनुभवा आणि नुसती धमाल करमणूक म्हणून या नाटकाकडे बघू नका. तर ह्याचा कंटेंट जो आहे, जो मी तुम्हाला आत्ता सांगणार नाही, परंतु तुम्ही नाटक ज्या वेळेला हे बघाल त्यावेळी तुमच्या ते लक्षात येईल की काय मजा आहे. अशी टीम जुळून आलेली आहे.
हां.
प्रभाकर मोरे आणि आमचे सगळे कलाकार, अगदी सहाच कलाकार आहेत, पण सहाचे सहा कलाकार तुम्हाला अक्षरशः सांगतो मी, तुम्ही मंत्रमुग्ध व्हाल.
बरं तुम्ही काय करा, चहा कॉफी थंड
काय झालं छोटू मालक?
यांना ना थोडं काय
शेवंता, शेवंता, शेवंता उठ, शेवंता, शेवंता. काही नाही, असं मॉडर्न ड्रेस मध्ये उभे राहिल्यावर तर चक्कर येईल तर काय होईल? पाणी भर, पाणी भर. शेवंता, शेवंता घाबरू नको, शेवंता. काय नाही, काय काय झालं?
बाईसाहेब, मी तुमच्या पाया पडते. मी आता आबांवर लाईन नाही मारणार. हवं तर मी माझ्या डोळ्यांना घोड्यासारखी झापडं लावून घेईन, पण मला मारू नका बाईसाहेब.
कोण बाईसाहेब? मी काय बोलते?
आता मला आवाज बी ऐकू नका.
अगं आवाज ऐकू येणार शेवंता. ही आई नाहीये, ह्या मोनिका मॅडम आहे.
आई नाही, मोनिका
नाही.
येस,
मोनिका, मोनिका.
इथं कसं बोलावलं?
आबांना स्थळ म्हणून.
बापू, same to same ditto. पण सेम टू सेम कशाला आणायची? काहीतरी व्हरायटी आणायची ना.
खरं सांगू, मी पाच वर्षानंतर या या ठिकाणी नाटकाला आलो आहे आणि विजय जोशींचं हे नाटक यांनी केलं आहे, आबा की आएगी बारात, हे पाहायची खूप बऱ्याच दिवसापासून इच्छा होती.
वा. हा. होय.
रात्रीचा प्रयोग होता, म्हटलं आज वेळ आहे, मुद्दाम मी वेळ काढून माझ्या मित्रांना घेऊन या ठिकाणी आलो आहे आणि खूप आनंद वाटला.
हा. हा.
आत्ता इंटरव्हलपर्यंतचा भाग खूपच छान होता आणि खूप चांगली स्टोरी चांगली आणि विनोदही चांगले आहेत आणि एक मिनिटसुद्धा असं वाटत नाही आहे की या नाटकाचा आपण आनंद घेत नाही आहोत.
वा.
हे संपूर्ण गा गेले एक सव्वा तास जो आहे खळखळून हसतोय आम्ही सगळेजण, तर त्यामुळे सगळेजणच आनंद घेतात असं मला वाटतं.
मला अक्कल आहे का? ओ, अगं, काय टाका ना, शांत बसा. अरे काय करून ठेवलंस हे?
नाटक खूप अप्रतिम आहे, खूप छान वाटलं. तसंही आम्ही त्या हास्यजत्रा फॉलो करतोय, त्याच्यामुळे त्यांचं मला क्रेज होतंच आणि आज बघायचं बघ योग आला, खूप छान वाटलं.
मी नॉर्मली नाटक वगैरे जास्त बघत नाही, पण आज हा योग जुळून आला आणि ह्या नाटकामध्ये खूप चांगल्या प्रकारचं एंटरटेनमेंट झाली. एंटरटेनमेंट म्हणजे आनंद खूप मिळाला की आजकालच्या स्ट्रेसफुल लाईफमध्ये ह्याच्यामधनं आपल्याला वेळ काढून हे जे काही नाटक पाहण्याचा योग मिळाला, त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा आनंद मिळाला आणि एक वेगळी एनर्जी घेऊन उद्यापासून आम्ही सकाळी कामाला लागू शकतो.
खूप सुंदर नाटक आहे आणि वेगळी स्क्रिप्ट आहे. त्यात म्युझिक पण खूप सुंदर बॅकग्राऊंडला येते. जिथे सॅड स्की सीन आहे तिथे सॅड म्युझिक खूप छान वाटतं आहे आणि कॉमेडी पण भरपूर आहे. कॅरेक्टर सगळे खूप छान आहेत.
खरं तर आम्ही खोपोलीवरून हे खास नाटक पाहण्यासाठी आलेलो आहोत. जुन्या आणि नवीन पिढीमधला हा जो काय संघर्ष आहे हा या ठिकाणी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी दाखवलेला आहे. खरं तर नवीन पिढी ही आपल्या करिअरच्या पाठीमागं धावत असताना पाठीमागं उरलेलं जे काय कुटुंब आहे त्यांना भेडसावणारे जे काय समस्या आहेत किंवा नवीन पिढीसुद्धा बाहेर जात असताना त्यांना भेडसावणारे ज्या काय समस्या आहेत या नाटकामध्ये अतिशय चपखल पद्धतीने त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत.
आबा तुम्ही बसा, बसा त्यांच्या शेजारी बसा.
नाही नको रे. अरे पडकी बाई शेजारी अरे बरं दिसत नाही ते.
हो बसा, त्यांच्या खांद्यावर हात टाका.
ते हरकत नाही टाकायला. ओ, तुम्हाला अक्कल आहे का? ओ, अगं, काय टाका ना, शांत बसा. अरे काय करून ठेवलंस हे?
अहो, आबा मुलगा म्हणून माझी काही जबाबदारी आहे की नाही?
कसली जबाबदारी?
आता मी अमेरिकेला जाणार तर तुम्हाला आधार नको का? या आईचा. आई
असं थोबाड फोडीन ती. लाज वाटते असं करायला? शोभतं तुम्हाला? आपलं लग्न झालंय अजून? आणि मी लग्न करणार हे तुम्हाला माहिती आहे?